हे देवांना फुलं वाहिलीत महेश यांनी. केतू उठा. नमस्कार मंडळी, मी माया, Maya Gurav या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं सकाळच्या वेळी स्वागत आहे. आता सकाळचे दहा वाजलेत आणि आत्ता मी ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. सकाळची जी काही कामं असतात ती सगळी झाली. आणि सकाळी साडेसहाला मी आज जिमला सुद्धा जाऊन आले, तर खूप छान फ्रेश वाटते. आता उद्या माझा रेस्ट डे आहे. सोमवार ते शनिवार डेली मी जिमला जाणार आहे आणि रविवारी रेस्ट डे घेणार आहे. आणि काल मी व्हिडिओ बनवला नाही कारण वेळच मिळाला नाही काल, कारण घरात काम चालू आहे. तर त्यामुळे मी जरा आवरावर करत होती घराची. घरामध्ये सगळीकडे धूळ झाली कारण ते सिमेंटचं थोडंफार काम असल्यामुळे ते तो सिमेंट सगळीकडे उडतो. तर आता तुम्हाला मी बेडरूममध्ये आली आहे तर दाखवते बेडरूमचा नजारा. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं हे कडापा व्यवस्थित असं तयार झालेलं आहे. आता यामध्ये सगळं मी सामान थोडंफार थोडा वेळ ठेवलेलं आहे कारण इथे भरपूर असा पसारा झाला होता. तर आता हा सगळा रिकामा केला मी, काल रात्रीच केले हे. आणि काल रात्री मी हे सगळं स्वच्छ पुसून पण घेतलं, परंतु अजूनही धूळ आहे. त्याचबरोबर हा जो रॅक आहे हा रॅक पण स्वच्छ धूळ वगैरे त्याची सगळी झटकून घेतलेली आहे. आता फक्त व्यवस्थित अजून एकदा पुसून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने सगळीकडे पसारा झालेला आहे, त्यामुळे सुचत नाही आहे. आणि आता इथे जे काय ठेवलेले आहे ते काही गोष्टी फेकायच्या आहेत त्या जाणारच आहेत. तर तात्पुरतं मी हे साईडला ठेवलेलं आहे. तर थोडंसंच काम सुरू झालं आहे, परंतु खूप धूळ होते.
आणि
सिमेंटचं जर का काम असेल ना तर त्याचं खूप घाण होते. पूर्ण घरामध्ये सगळीकडे सिमेंट पसरत होतं, म्हणजे उडत होतं ते, कारण तिकडून त्या साईडने वारा पण येतोय, त्यांचं काम चालू आहे आणि परत वारा वगैरे पण येत होता, त्यामुळे सगळं जे सिमेंट आहे ते तिकडे तिकडे पसरत होतं. किचनला दरवाजा नसल्यामुळे बंद पण नाही करता येत. तर असं काही बेडरूमचा अवस्था आहे. आणि आणि गॅलरी पण साफ केली कारण गॅलरीमध्ये पण भरपूर पसारा होता. आता थोडाफार आहे, इथे चपला वगैरे पण आहेत. तर अशा पद्धतीने हे पण काल साफ केलं मी. आणि तुम्ही बघू शकता बाहेर पावसाचा नजारा, सकाळपासून पाऊस पडतोय. आभाळ बघा आलाय, काळे ढग आलेत, म्हणजे आता परत पाऊस सुरू होणार आहे. आज मला नाही वाटत आहे ऊन पडेल म्हणून. वातावरण मस्त वाटतंय, पण छान वाटतंय. आणि तुम्ही बघू शकता पाऊस सुरू झालेला आहे, जोराचा पडतोय, बापरे खतरनाक पाऊस पडायला लागलाय.
तर गॅलरी बंद केली आणि आतमध्ये आले. आज सॅटरडे असल्यामुळे केतूला स्कूलला सुट्टी आहे, तर मॅडम अजून झोपलेले आहेत. आणि काल फ्रायडे होता, तर मला काल ओटी वगैरे भरायला जायची होती, परंतु मला पिरियड्स आल्यामुळे मी काल काही गेलीच नाही. आता ओटी भरताच येणार नाही. मी आता डायरेक्ट दसऱ्याच्या दिवशीच ओटी भरायला जाईन. माहिती पण होतं की आपल्याला पिरियड्स वगैरे येतील तर अगोदरच ओटी भरायला पाहिजे होती, परंतु अमावस्येपासूनच घरामध्ये काम चालू झालं, त्यामुळे मला काही पहिल्या माळीला दुसऱ्या माळीला काही बाहेर जाता आलं नाही. देवीची ओटी भरायला जमलंच नाही. तर आता दसऱ्याच्या दिवशीच आता ओटी भरायला मी जाणार आहे. चला मंडळी, आता दुपारची जी काही कामं आहेत ती करून घेते. केतू उठा, उठ, भरपूर झोप झाली बाळा. सुट्टी आहे म्हटल्यावर भरपूर नाही झोपायचं. सुट्टी आहे म्हणून आरामात उठायचं नाही. उठ. तर इथे देवांना फुलं वाहिलीत महेश यांनी, छान वाटतंय. ॲक्च्युली गुरुवारी मी कडाकण्या केल्या म्हणून खूप बरं झालं, कारण आता मला पिरियड्स आलेत आणि त्यामुळे मला कडाकण्या पण करता नसते आल्या, तर ते एक काम झालं, टेन्शन कमी झालं. आता डायरेक्ट दसऱ्याच्या दिवशीच मी देवीची ओटी भरून येईन. तर तुमच्यासोबत नक्की शेअर करेन मी कोणत्या देवीला वगैरे जाणार आहे ते. ॲक्च्युली शुक्रवारी गेली असते तर खूप बरं झालं असतं. संध्याकाळचे साडेसात वाजलेले आहेत आणि मी इथे स्वयंपाक पण रेडी केलेला आहे, तुम्हाला दाखवते.
तर आज रात्रीच्या जेवणामध्ये मुगाची आमटी बनवली आहे मस्तपैकी, आणि इथे भाकरी बनवलेली आहे. मुगाच्या आमटीबरोबर भाकरी खूप छान लागते.
त्याचबरोबर वेदांचं पनीर पण बनवलं आणि वेदांत जेवला. आता फक्त मी, महेश आणि केतू जेवणार आहोत आठ साडेआठ नंतर.
आता.
दाखवते की आज काय काम केलंय ते. तर आतल्या बेडरूममध्ये तर काल जेवढं केलं होतं तेच होतं, फक्त थोडीशी फिनिशिंग राहिली होती. काय काय ठिकाणी त्यांनी व्यवस्थित भरलं नव्हतं, तर ते सगळं भरून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला हे सगळं स्वच्छ करायचं आहे. खूप धूळ झालेली आहे घरामध्ये, तुम्ही बघू शकता. आता बेडरूमला आम्हाला कलर पण करायचा आहे, तर आता कलर आता थोड्या दिवसांनी देणार आहे, परंतु आता पहिले ही जी धूळ झालेली आहे ती धूळ सगळी आता मला साफ करायची आहे. तर आता कुठून सुरुवात करू हे समजत नाही आहे. तर आता बाथरूममध्ये काय केलं आहे ते तुम्हाला दाखवते. तर हा दरवाजा आहे आणि दरवाजाच्या पाठीमागे अशा पद्धतीने स्टोरेज ठेवायला केलेला आहे, कडप्पाच केलेला आहे. तर छान झालंय, सुटसुटीत झालंय. कारण बाथरूममध्ये पण बऱ्याच गोष्टी आपल्या अशा असतात की त्या आपल्याला ठेवता येत नाहीत, अशाच खाली होते. त्यामुळे आता आम्ही म्हणजे ह्या खिडकीमध्ये ठेवायचो आम्ही, तर आता इथे आम्ही ठेवायला लागलोय आणि छान वाटतंय. आता हे व्यवस्थित ठेवायचं, मी आता जस्ट ठेवलेलं आहे.
तर अशा पद्धतीने आज काम केले त्यांनी. तर चला मंडळी, आता मी हे सगळं आवरून घेते. सगळं आवरून झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. तर चला.
तर आता संध्याकाळचे साडेसात पावणे आठ झालेले आहेत आणि आता मी बेडरूममधली जी धूळ आहे ती धूळ स्वच्छ करते. ॲक्च्युली दररोज मी थोडी थोडी धूळ स्वच्छ करते, परंतु पुन्हा ते कारागीर येत आहेत आणि थोडं थोडं काम करतात आणि निघून जातात, त्यामुळे रोजच व्हायला लागलं आहे. मला तर खूप कंटाळा आला. गेले सात दिवस झाले हे काम चालू आहे. रोज थोडं थोडं काम करतात आणि निघत आहेत. त्याच्यामुळे काय होते, घरामध्ये आपण स्वच्छ करतो, परत ते येतात आणि घाण करून जातात. ते स्वच्छ करतच नाहीत व्यवस्थित, आपण कसं करतो तसं ते करत नाहीत. अगदी वरवर धूळ काढतात आणि निघून जातात. त्यामुळे आणि बाथरूम पण त्यांनी खूप खराब केलं होतं, कारण टाईल्स वगैरे एका ड्रममध्ये त्यांनी ठेवले होते, त्यामुळे तो ड्रम पण माझा सगळा खराब झाला. बऱ्याच गोष्टी खराब झाल्या आणि असं वाटलं की उगाचच आपण कडाप्पाचा वॉर्डरोब करायला घेतलं असं पण मला मध्ये मध्ये वाटत होतं. परंतु कसं कडाप्पाचं एकदम मजबूत होतं असं असं महेश यांचं मत होतं, त्यामुळे आम्ही कडाप्पाचं वॉर्डरोब करायचं ठरवलं. आणि आता ह्याच्या पुढचं जे काही काम असेल ते फर्निचरचंच असेल. त्यामुळे आता मी आज पूर्ण या रूमची साफसफाई करायला घेतली. आज सगळी पुन्हा एकदा मी धूळ काढते. दररोज थोडी थोडी काढते तरी पण असं वाटतच नाही की धूळ निघाली आहे. तर आता सगळ्या रूमची पुन्हा एकदा साफसफाई करून घेते आणि त्यानंतर मग आता हे सगळं मला पुसून घ्यायचं आहे. आता हे पडदेसुद्धा मला अगोदरच काढायचे होते, परंतु माझ्या लक्षातच नाही आले आणि पडदे इतके घाण झालेत की काय बोलायची सोय नाही. आता हे पडदे वगैरे पण स्वच्छ धुवायचे. पडदे काढायला पण मला स्वतःला जमत नाही, कारण हे वेदांकडूनच काढावे लागतात. तर आता पडदे वगैरे काढणार आणि त्यानंतर मग बाकीचं सगळं पुढचं. तर आता हे इकडे बघा, तुम्ही बघू शकता सगळ्या भिंतीवरती आणि त्या ट्यूबलाईटवरती पण भरपूर अशी धूळ जमा झाली होती सिमेंटची. सगळं चारी बाजून मी सगळीकडून जिथून जिथून झाडू, तसं बघितलं तर मला धुळीची ॲलर्जी आहे. धूळ थोडीशी जरी नाकात गेली तर मला शिंका सुरू होतात आणि मग शिंका सुरू झाल्यानंतर त्याची पुढची प्रोसिजर म्हणजे मला सर्दी व्हायला लागते. तर तर आज मला सर्दी पण झालेली आहे, नाकातून पाणी पण गळतं आहे. ज्या रात्री मी हे काम केलं त्याच रात्री मला वाफ घ्यावी लागली. वाफ घेतली नाही तर मला झोपच लागत नाही. तर आता गेले दोन दिवस झाले मी वाफ घेते आणि व्हॉइस रेकॉर्डिंग मी आता रविवारी करते, कारण कामाच्या व्यापामध्ये मला वेळच मिळाला नाही व्हॉइस रेकॉर्डिंगला. त्यामुळे आता मी रविवारी हा रात्री तुम्हाला अपलोड करीन. तर तुम्ही इथे बघू शकता कशा पद्धतीने मी धूळ काढते. तुम्ही बघितलं खाली, म्हणजे मी दोन तीन दिवस झाले धूळ काढते तरी पण थोडी ना थोडी निघतेच आहे.
आज मी तुम्हाला फक्त ह्या बेडरूमचीच साफसफाई करताना तुम्हाला दाखवणार आहे. अजून ह्याच्याशिवाय म्हणजे ड्राय एरियामध्ये पण त्यांनी कडप्पाचं काम केलेलं आहे, तर ती स्वच्छता मात्र मी महेश यांच्याकडेच देणार आहे. महेश उ-, उद्या संडे आहे, त्यामुळे ते उद्या घरी असल्यामुळे वेदांतला घेऊन ते पूर्ण करतील, कारण दोन्ही करणं मला शक्य होणार नाही, कारण आपल्याला स्वयंपाक पण करायचा असतो, बऱ्याच गोष्टी असतात, पाणी भरणं वगैरे. तर आता आजच्या दिवस मी आता ही रात्री फक्त ही रूम स्वच्छ करून घेणार आहे आणि संडेला मात्र महेश आणि वेदांतला सांगणार आहे ही साफसफाई करायला. आता धूळ साफ झाल्यानंतर मी सुरुवातीला हा जो दरवाजा आहे दरवाजाला स्वच्छ पुसून घेते. अ, पाण्यामध्ये थोडीशी वॉशिंग पावडर टाकली आहे आणि त्यानेच आता मी सगळे पुसून घेते. सुरुवातीला कडाप्याला छान असं वॉशिंग पावडरने पुसून घेते आणि त्याच्यानंतर सर्व खाली पुसून घेणार आहे. आता हे वरचा जो कडप्पा आहे तो खूप उंच असल्यामुळे मी वेदांची इथे मदत घेतली. त्याला म्हटलं मला फक्त एकच, अ, एवढं पुसून दे व्यवस्थित, म्हणजे मी बाकीचं करेन. तर मग आला वेदांत मला मदत करायला, कारण आतमध्ये खूप, अ, हात जात नव्हता माझा, खूप, अ, लांब आहे थोडंसं, म्हणजे जरा थोडेसे, अ, मोठे कडप्पे आहेत, तर त्यामुळे वेदांत मला मदत करायला आलेला आहे.
याच्याने नाही पुसू शकत का आपण हे?
काय
हे?
पुस ना मग, पुसू शकत नाही का नाही? मी पुसलाय तरी पण तू पुस, धूळ जरा बऱ्यापैकी निघ झाली.
जेवढे पुसू तेवढे कमी.
हा. तर वेदांनी, अ, पुसून दिल्यानंतर पुन्हा दरवाजे व्यवस्थित स्वच्छ पुसून घेतले मी. साडेदहा वाजलेत आणि आमचे जेवण वगैरे सगळे झाले. अ, त्याचबरोबर मगाशी मी हे सगळं स्वच्छ करून घेतलं होतं, तर ते तुम्हाला दाखवते आता. तर इथे तुम्ही बघू शकता मगाशी मस्त असं सगळं स्वच्छ पुसून घेतलेलं आहे. तर हे दोन वेळाच पुसून झालंय माझं, जास्त नाही पुसलं गेलंय. तर अजून ते दोन तीन वेळा असंच स्वच्छ पुसून घ्यावं लागणार आहे, कारण ते सिमेंट असतं ना, त्यामुळे ते लगेच निघत नाही. तुम्ही बघू शकता इथे तरी बऱ्यापैकी धूळ निघालेली आहे. मी पहिले सुरुवातीला फक्त धुळीसाठी हे सगळं पुसून घेतलेलं आहे. वरती अजून बरंच आहे, तिकडचं अजून साफ करणार आहे ते आता उद्या मी महेश यांच्याकडून साफ करून घेणार आहे, कारण तिथपर्यंत मला काही जमलं नाही. अं, तर जेवढं होईल तेवढं मी इकडचं सगळं केलं आहे, दरवाजे वगैरे सगळे क्लीन करून घेतलेले आहेत, कपाट वगैरे पण मस्त असं पुसून घेतलेलं आहे मी. आणि पंख्यावरची पण बऱ्यापैकी धूळ काढलेली आहे, आता फक्त पुसायचं आहे, तर ते महेश उद्या सकाळी पुसून घेतील. तर इकडे अशा पद्धतीने सगळीकडे मी जिथे जिथे धूळ होती तिकडची सगळीकडची धूळ काढले. आणि ही चेअर आता आम्हाला टाकूनच द्यायची, खूप खराब झाली, जुनी झाली ती, फक्त आम्ही अशी जस्ट वापरतो. तर तुम्ही बघू शकता. तर आम्हाला ह्या रूमला कलर पण द्यायचा आहे, आता एक आठवड्याने कलर पण देणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता सगळी धूळ छान निघालेली आहे आणि आता मस्त वाटतंय, खाली पण आता फ्रेश वाटतंय. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.